पॅरालिसिस नेमका कशामुळे होतो अर्धांगवायू आणि त्यामागील कारणे काय आहेत हृदयविकारासारखाच मेंदूला होणारा आजार म्हणजे अर्धांगवायू यालाच पॅरालिसिस ब्रेन अटॅक किंवा वैद्यकीय परिभाषेत त्याला स्ट्रोक आणि व्हॅस्क्युलर ॲक्सिडेंट म्हणतात अर्धांगवायूविषयी समाजामध्ये पुरेशी जागृती नाही हा आजार रुग्णाचे विविध स्तरांवर नुकसान करतो जीवाला तर धोका असतोच परंतु वेळेत योग्य उपचार न मिळाल्यास वेगवेगळ्या प्रकारच्या विकलांगता मागे ठेवून जातो जसे हातापायामधील लुळेपणा तोत्रेपणा विस्मरण इत्यादी यामुळे रुग्णाला काम करणे शक्य होत नाही तो त्यासाठी अपात्र होतो त्यामुळे त्याच्या उदरनिर्वाहाच्या साधनांवरच मर्यादा येते काही रुग्णांना इतकी अपंगत्व येते की दैनंदिन क्रिया जसे अंघोळ कपडे घालणे जेवणे यासाठीही दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते त्यांचे जीवन परावलंबी होते यामुळे रुग्ण डिप्रेशनमध्ये जातो त्याचे जणू आयुष्यच उद्ध्वस्त होते अर्धांगवायू होण्याची कारणे या कारणांना आपण धोक्याचे घटक म्हणू अर्धांगवायूचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत एक इस्चेमिक ज्यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये रक्त आणि चरबीची गुठळी अडकून मेंदूच्या विशिष्ट भागात रक्तप्रवाह बंद होणे दोन हिमोरेजिक मेघीतील रक्तवाहिनी फुटून मेंदूत रक्तस्राव होणे दोन्ही प्रकारचे अर्धांगवायू होण्यामागचे धोक्याचे घटक हे काही आजार आहेत व काही सवयी देखील कारणीभूत आहेत वय वाढत जाते तसे आपल्याला पॅरालिसिस होण्याचा संभाव वाढत जातो कारण वय वाढत जाते तसे रक्तवाहिन्या मऊ राहत नाहीत कडक होतात आणि त्यांमध्ये चरबी जमा होत जाते ज्यामुळे गुठळी होण्याचा संभाव वाढतो साठ वर्ष वयानंतर पॅरालिसिस होण्याचा धोका वाढत जातो स्त्रियांना पंचेचाळीस वर्षे वयापर्यंत स्त्रियांचे हार्मोन इस्ट्रोजेन हे पॅरालिसिसपासून संरक्षण देते त्यानंतर मात्र हे संरक्षण मिळत नाही या आजारामध्ये सर्वात मोठा शत्रू आहे रक्तदाब सतत जास्त दाबामुळे रक्तवाहिनी फुटून रक्तस्राव होऊ शकतो तसेच रक्तवाहिन्यांच्या आतली त्वचा जाड होऊन गुठळी निर्माण होऊन रक्तप्रवाह बंद होऊ शकतो दुसरा शत्रू आहे मधुमेहा मधुमेहामुळे विविध प्रकारे रक्तप्रवाह कमजोर होतो व गुठळी होण्यासाठीचे पोषक वातावरण रक्तवाहिन्यांमध्ये निर्माण होते तिसरे कारण आहे हायपर कोलेस्ट्रोलेमिया म्हणजे रक्तातील चरबीचे प्रमाण वाढणे ही चरबी रक्तवाहिन्यात जाऊन बसते त्यामुळे गुठळी होण्याचा आणि पर्यायने रक्तप्रवाह बंद पडण्याचा धोका वाढतो हृदयाचा कोणताही आजार पॅरालिसिस होण्यास कारणीभूत ठरू शकतो कारण हृदयाच्या आजारांमध्ये हृदयात गुठळी होते व ती सुटून मेंदूच्या रक्तवाहिनीत अडकू शकते लठ्ठपणा या आजारामुळे हे रक्तवाहिन्यांमध्ये चरबी व गुठळ्या बनून पॅरालिसिस होण्याचा धोका वाढतो जीवनसत्व बिबाराच्या कमतरतेमुळे रक्तात असे काही घटक वाढतात जे गुठळी होण्यास पोषक वातावरण तयार करतात कुठल्याही अपघातामुळे रक्तवाहिनीला झटका बसला तर रक्तवाहिनीच्या आतली त्वचा फाटून गुठळी बनू शकते रक्तवाहिन्यांना सूज येणे म्हणजेच वॅस्क्युलायटिस या दुर्मिळ आजारामुळेही स्ट्रोक येऊ शकतो अर्धांगवायू होऊ नये म्हणून काय टाळू शकता तंबाखू सिगारेट मद्य गुटख्याच्या सेवनाची वाईट सवयही पॅरालिसिसला कारणीभूत ठरते बैठी जीवनशैली कामामध्ये कष्टाचा अभाव व्यायाम न करणे ही सुद्धा अतिशय महत्त्वाची कारणे आहेत हवा आणि पाण्यामधील प्रदूषणामुळेही रक्तवाहिन्यांवर दुष्परिणाम होतो त्यामुळे पॅरालिसिसला कारणीभूत असलेले मधुमेह रक्तदाब लठ्ठपणा आदी आजार होऊ न देणे जीवनशैली आरोग्यदायी ठेवणे स्वच्छ वातावरणात राहणे अशी काळजी घेऊन आपण पॅरालिसिस टाळू शकतो